शेतकऱ्यांना पाणी देण्याची बांधिलकी आमची आहे. निळवंडे धरणाच्या कामासाठी दमडी कमी पडू देणार नाही. कामामध्ये अडथळा आणणाऱ्या कोणाची दादागिरी खपवून घेतली जाणार नाही, असा इशारा राज्याचे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन यांनी दिलाय. राहुरी तालुक्यामधील तांभेरे इथे आमदार शिवाजीराव कर्डिले यांच्या प्रयत्नांमधनं निळवंडे धरण उजव्या कालव्याच्या कामाच्या भूमिपूजन प्रसंगी श्री महाजन बोलत होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी जिल्ह्याचे पालकमंत्री प्राध्यापक राम शिंदे होते. यावेळी खासदार दिलीप गांधी, आमदार शिवाजीराव कर्डिले, शिर्डी संस्थानचे उपाध्यक्ष चंद्रशेखर कदम, भाजप जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक भानुदास बेरड, माजी अध्यक्ष आसाराम धूस, तालुका अध्यक्ष विक्रम तांबे, युटेक कारखान्याचे चेअरमन बिरवले आदी उपस्थित होते. सतत 50 वर्ष निळवंडे धरणाचं काम न करता झुलवत ठेवणाऱ्या विरोधकांना येत्या निवडणुकीमध्ये धडा शिकवा. निळवंडे धरणाचे काम हे होणारच आहे, हे सांगताना मंत्री गिरीश महाजन यांनी एक बार मैंने कमिटमेंट कर दी तो मैं खुद की भी नहीं सुन हा चित्रपटामधील डायलॉग मारून उपस्थितांच्या टाळ्या घेतल्यात.
हे काम आज सुरू झालं, हे काम पूर्ण होईपर्यंत बंद पडणार नाही. लोकसभा तर आता महिनाभरात आहेत, विधानसभा आपल्या 6-7 महिन्यांनी आहेत. 7 महिन्यामध्ये किती काम होतं हे आपण बघणार आहात. आणि त्यावेळेला जर आम्ही सांगतोय तसं काम आपल्याला दिसलं नाही तर शिवाजीराव तुम्ही मत मागायला इकडे यायचंच नाही. हा, मग आपण असं सांगतो. शिवाजीराव रोज आता माझ्या कारणातच बसत दिसतील तुम्हाला. आणि खरं आहे, शेतकऱ्यांच्या भावनांशी इतके वर्षे लोक खेळलेत, 50-50 वर्षाचे अनेक धरणं आहेत. गोशी खुर्द पासून माझ्या मतदारसंघातलं वाघूर असेल, अनेक आहेत तशी धरणं. 50 धरणं, 100 धरणं सांगेल की ज्याला 25 वर्ष, 30 वर्ष, 40 वर्ष, 50-50 वर्ष झालीत. या कामाला प्रशासकीय मान्यता दिल्यात, नारळ फोडलेत. दर इलेक्शनला प्रत्येक वेळेला मुख्यमंत्री वेगवेगळे आलेत, मंत्री वेगवेगळे आलेत, लोकांना गाजर दाखवलं, पण कामाला मात्र सुरुवात झाली नाही, काम मात्र पूर्ण झाले नाही. 100-200 कोटी टाकायचे 1000 कोटीच्या कामावर, पुन्हा तेच चालू ठेवायचं, पुन्हा नवीन नवीन कामं काढायचे. का कामं झाले नाहीत? आमचं सरकार आलं, मला मंत्रीपद मिळालं, माननीय मुख्यमंत्री महोदयांनी आम्ही विचार केला की यापुढे राज्यामध्ये एकही नवीन काम घ्यायचं नाही, जे जुने काम आहेत तेच फक्त पूर्ण करायचे आहेत. या सगळ्या खात्याचं नियोजन का चुकलं? तर दरवर्षी नवीन कामं, नवीन टेंडर, आणि टेंडर काढले की मग मायाजाल सगळं, आणा 10%, आणा 8%, आणा 7%.
सर्रास हेच चाललंय. आपण तुमच्याकडे पैसे किती आहेत, तुमचं बजेटमध्ये नियोजन किती आहे, 5,000 कोटीचं, आणि कामं देऊन ठेवले 1 लाख कोटीचे, कसे कामं पूर्ण होणार आहेत? म्हणून कुठलंही काम पूर्ण झालं नाही. 50-50 वर्ष झाले कामं अशीच पडलेली आहेत. दरवर्षी काम तुमचं 2,000 कोटीचं, तरतूद किती झाली? 25 कोटी, 50 कोटी, 40 कोटी. आता मला सांगा, पुढचे 50 वर्ष जरी म्हणजे आमचं सरकार जर या ठिकाणी आलं नसतं तर पुढचे 50 वर्ष सुद्धा निळवंड्याचं काम पूर्ण झालं नसतं. मी तुम्हाला दाव्याने सांगतो, नसतं झालं. आम्ही ठरवलं की एकही काम नवीन घ्यायचं नाही, ही सगळी कामं मागची जी खरगटी आहेत ती पूर्ण करायची. आणि म्हणून आपण बघतायत की या राज्यामध्ये कुठलंही नवीन काम आम्ही घेतलं नाही, सगळी जुनी कामं आम्ही पूर्ण करतो आहोत. गेल्या वर्षी जवळपास 2003 मध्ये तिसरी प्रशासकीय मान्यता कधी मिळाली होती आपल्याला? सुधारित प्रशासकीय मान्यता 2003 मध्ये. आज 15 वर्ष होऊन गेलेत, परंतु या ठिकाणी सुधारित प्रशासकीय कामांना दिलेली नव्हती. आम्ही आल्याबरोबर या ठिकाणी बघितलं असेल, गेल्या वर्षी सगळी कामं तपासली, टेक्निकल बाजू तांत्रिकदृष्ट्या तपासल्यात आणि आता या कामाला सुधारित प्रशासकीय मान्यता दिली. CWC ची मान्यता नव्हती, आम्ही दिल्ली CWC ची मान्यता या ठिकाणी आणली आणि या कामाला आपण आता सुरुवात केलेली आहे. आता म्हणतात लोक की पुढचं राहून गेलं, मागचं कसं काय सुरू करतायत म्हणून. शिवाजीराव म्हणे मला काय माहिती, तुम्ही माझ्या भागातलं काम आधी पूर्ण करा. शिवाजीरावांना मी म्हटलं की आधी ते अकोल्याचे लोक करू देत नाही, तिकडचं काय, तिकडचं तुम्ही बघा, आधी आमचं सगळं काम पूर्ण करा. ते होणारच आहे. राम शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे खरं आहे, अकोल्यामध्ये अडवणूक केली जाते. त्यावेळेला तुम्ही मंत्री होतात, तुमचं सरकार होतं, जमिनीचं संपादन तुम्ही केलं, भूसंपादन तुम्ही केलं, स्वतः राजीखुशीने जमिनी लिहून दिल्यात, रोकडा पैसे घेतलेत आणि आता म्हणता आम्ही करू देणार नाही. हेच पुढारी पुढे आलेत मोठमोठे सगळे राष्ट्रवादी काँग्रेसचे तिथे स्थानिक, नाही नाही बरोबर नाही. म्हटलं बरोबर कसं काय नाही, मग त्यावेळेला पैसे का घेतले, त्यावेळेला जमिनी का दिल्यात? मुद्दामून अडवणूक करायची, जाणीवपूर्वक अडवणूक करायची. आता म्हणताय पाईपलाईनने करा. पाईपलाईनने करायचं म्हणजे आम्हाला एवढा मोठा खर्च होतोय की ही योजना पूर्ण होऊ शकणार नाही. म्हणजे जाणीवपूर्वक अडवणूक करायची, कामं होऊ द्यायचे नाही. आणि कामं का होऊ द्यायचे नाही तर त्यांना माहिती आहे हे कामं जर झाले तर आपल्याला शिंदे साहेबांनी सांगितल्याप्रमाणे पुढे कोणी विचारणार नाही, विचारणार. आणि म्हणून त्यांनी हा चंग मारलाय की मी काम होऊ देणार नाही, पण तो आम्ही ठरवलेला आहे, मी स्वतः जाऊन उभा राहील त्या ठिकाणी, हे काम पूर्ण करल्याशिवाय आम्ही राहणार नाही. आपल्याला काही थोड्या दिवसात दिसेल, आता दिसेल की आम्ही काय करतो म्हणून. असं नाही चालणार, ही दादागिरी अजिबात चालणार नाही. चुकत असेल निश्चित आम्हाला सांगा, तुमचं थोडं जरी बरोबर असेल आम्ही तुमचं ऐकून घेऊ, परंतु तुम्ही काम होऊ देणार नाही. पैसे घ्यायचे, सरकारच्या नावावर जमीन झालेले आहेत, आम्ही त्याचे मालक आहोत आणि आम्ही होऊ देणार नाही, तर हे तर अजिबात चालणार नाही. आणि म्हणून हे सरकार शेतकऱ्याच्या हिताचा निर्णय करणारं सरकार आहे.
शेतकरी आम्हाला जगवायचा आहे, तो आम्हाला टिकवायचा आहे आणि त्यासाठी आमचा सगळा खटाटोप या ठिकाणी चाललाय. मित्र, आपल्याला कल्पना असेल की गेल्या 50 वर्षात 60 वर्षात स्वातंत्र्य मिळालं तर जेवढा निधी आला नाही तेवढा निधी या खात्याला आपण आता आणलेला आहे, आता आणलेला आहे. सर्वांचं नशीब आपलं आहे. नितीन गडकरी साहेब केंद्रामध्ये मंत्री झाले, जलसंपदा खात्याचे मंत्री झाले. मान्य मुख्यमंत्री महोदय अतिशय बारकाईने बघतायत. पंतप्रधानांचं धोरण आपल्याला माहिती आहे, शेतकऱ्याचं उत्पन्न दुप्पट झालं पाहिजे, त्याच्या शेतमालाला भाव मिळाला पाहिजे, म्हणून आपण दीडपट भाव केलेत. स्वामीनाथन आयोग आपण स्वीकारला आणि कुठेतरी तर शेतकऱ्यांना दिलासा मिळायला लागलेला आहे. शेतकऱ्यांना आता अनेक ठिकाणी नुकसान झालं पाहिजे, पैसे मिळत आहेत, विम्याचे पैसे मिळत आहेत, कुठे आमच्या कापसावर बोंडअळी त्याचे पैसे मिळत आहेत, गारपीट झाली त्याचे पैसे मिळत आहेत, पाऊस कमी पडला त्याचे पैसे मिळतात तुमच्या नावावर. शेतकऱ्यांना पहिल्यांदा असे या 2-3 वर्ष आपण बघितलं असेल की एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये शेतकऱ्यांना मदत मिळते. आणि म्हणून सरकार तुम्ही काही म्हणा, विरोधकांना काही ओरडू द्या, परंतु शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय करणार हे सरकार आहे. आणि म्हणून या ठिकाणी तुमचे जे जे प्रकल्प आहेत ते आम्हाला पूर्ण करायचे आहेत. शिवाजीराव, आपण 25 वर्षाला आमदार आहात. मी सुद्धा 95 सालापासून आमदार आहे. माझा जामनेर मतदारसंघ आहे, जळगाव जिल्हा आहे. मी सुद्धा 95ला पहिल्यांदा उभा राहिलो. शिवाजीराव तेव्हापासून आमदार आहेत. 5 टर्म आमदार होणं काही सोपी गोष्ट नाहीये, साधी गोष्ट नाही. चुकून मागून आमदार एकदा माणूस होऊन जातो, दुसऱ्यांदा फार कठीण असतं, तिसऱ्यांदा तर फारच कठीण असतं आणि चौथ्यांदा पाचव्यांदा विचारूच नका. जो काम करेल, लोकांमध्ये राहील, त्याच्या सुखदुःखात सहभागी होईल, तोच पुन्हा टिकू शकतो. आणि शिवाजीराव पाचव्यांदा या ठिकाणी आमदार झाले. माझ्यासारखा एक सर्वसामान्य शाळा मास्तरचा मुलगा मी पाचव्यांदा त्या ठिकाणी आमदार झालो. मला आनंद आहे. आपली लोकप्रियता आणि आपले कमाल आहे आपली. आपण एकाच मतदारसंघ नाही, शिवाजीराव प्रत्येक वेळेला मतदारसंघ बदलवत आहेत, ही मोठी गोष्ट आहे. ते मला जमलं नाही, मी एकाच मतदारसंघात आणि एकाच पार्टीत आहे. पण मी शिवाजीरावांना तर मी विचारतो, चर्चा करतो, शिवाजीराव किती पक्ष झाले, प्रत्येक वेळेला वेगळा वेळ असतो म्हणे आपला, कधी राष्ट्रवादी, कधी अपक्ष, कधी भाजप. मी म्हटलं पण आता सगळी कामं मी करतोय, पण मी त्याच्याकडून शब्द घेतलाय की आता शेवटपर्यंत कमळच. शिवाजीरावांनी तुमच्या सगळ्याच्या साक्षीने मला होकार दिलेला आहे, बरोबर आहे शिवाजीराव? आता मतदारसंघ कोणता पुढच्या वेळेला? पक्ष सांगेल तो मतदारसंघ, आता जनता सांगेल तोच मतदारसंघ, असं करा आता आपण आता. आणि म्हणून चांगलं आहे, मला आनंद झाला. एवढं सोपं नाहीये, 5-5 वेळेला मतदारसंघ हा जाऊ द्या, तो जाऊ द्या, तिकडे जाऊ द्या, इकडे जाऊ द्या. आता इथे मला म्हणतो मला एका मतदारसंघाची अजून माझी हौस राहिलेली एक म्हणे, तो पूर्ण करायचा नाही म्हणे मला, तर मी सांगत नाही काय म्हणे, पण तो मतदारसंघात अजून उभं राहायचंय आणि एकाला झोपवायचं आहे. आता तुम्ही समजून द्या त्यांना कुठे जायचंय, कुठल्या मतदारसंघात उभं राहायचंय म्हणून.
आणि चांगला आहे, लढवय्या माणूस आहे, काम करणारा माणूस आहे, सकाळपासून रात्रीपर्यंत जनतेच्या संपर्कात राहणारा माणूस आहे, ग्राउंडवरचा माणूस आहे, जमिनीवरचा माणूस आहे. कुठली हवा त्याच्या डोक्यामध्ये घुसलेली नाही की मी आमदार झालो, मी एवढा मोठा झालो, मी मालक झालो. आणि म्हणून आमच्यासारखे सर्वसामान्य कार्यकर्ते या ठिकाणी बसलेले 3 वेळा, 4 वेळा, 5-5 वेळा या ठिकाणी आमदार होत आहेत. परंतु शेवटी आमची बांधिलकी तुमच्याशी आहे, या जनतेशी आहे. अनेक प्रश्न आपल्या समोरचे आहेत. आज मला सांगा, जर हे वर्ष 10 वर्षात पूर्ण झालं असतं, 5 वर्षात पूर्ण झालं असतं, 15 वर्षात पूर्ण झालं असतं, तर आज आपण कुठे जाऊन बसलो असतो? आज काय झालं असतं आपलं?
राहुरीचे आमदार शिवाजीराव कर्डिले हे यावेळी म्हणाले की पाणी योजना, विकासाची कामं ही युतीच्याच काळामध्ये झाली आहेत, ती आता थांबणार नाहीयेत. विरोधकांनी त्यांना काही सांगण्यासारखं नसल्यामुळे अपप्रचार करून आपल्याला बदनाम करण्याचा प्रयत्न केलाय. मात्र लोकांनी कामाची पावती म्हणून प्रत्येक वेळेस जास्त मताधिक्यानं निवडून दिलाय.
राज्याचे जलसंपदा मंत्री आणि राज्याचे पालकमंत्री राम शिंदे साहेबांचा आणि त्या ठिकाणी जलसंपदा मंत्री गिरीश महाजन साहेबांचा या सर्व लाभधारकाचा शेतकऱ्याच्या वतीने मनापासून त्या ठिकाणी आभार मानण्याचं काम करतोय. त्याचं कारण आपल्याला मी सांगू इच्छितो का महाराष्ट्राच्या देशाची ज्या वेळेला आपण पाहतो का मतदारसंघाची पुनर्रचना झाली आणि राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामधून भारतीय जनता पार्टीचा तिकीट कैलासवासी गोपीनाथराव मुंडे साहेबांनी मला देण्याचं काम केलं. राहुरी नगर पाथर्डी मतदारसंघामध्ये ज्या वेळेला मी 2009ला उभा राहिलो त्या कार्यकाळामध्ये राहुरी तालुक्याच्या जनतेचा माझा फारसा काही जवळकीचा नव्हता, संबंध नव्हता, संपर्क नव्हता आणि माझा मात्र प्रत्यक्षात कुठल्याच प्रकारचा कामाचा अनुभव मात्र ह्या राहुरी तालुक्याच्या जनतेला नव्हता. त्यावेळेला माझ्या विरोधामध्ये जे काय आपल्याला माहिती आहे का लोकप्रतिनिधीमधून उभा होते, मला असं वाटत होतं का माझ्या विरुद्ध जो उभा राहतोय कधीतरी विकासाच्या कामावर संपर्काच्या बाबतीत कधी चर्चा होईल, बोललं जाईल असं वाटत होतं. परंतु महाजन साहेब सांगू मी इच्छितो का माझ्याबद्दल वेगवेगळ्या प्रकारचा अपप्रचार करण्याचं काम राहुरी तालुक्यामध्ये केलं. कर्डिले साहेब जर राहुरीमध्ये आमदार जर झाले तर आपल्याला एक गुंठा जरी जमीन कदाचित घ्यायची असेल, विकायची असेल तर कर्डिले साहेबांच्या परवानगीने घेतल्याशिवाय आपल्याला विकता येणार नाही. राहुरी तालुक्याचा वाळूचा खडा सुद्धा इथं शिल्लक राहणार नाही. कर्डिले साहेब मोठा गुन्हेगार, अनेक त्या ठिकाणी त्यांच्यावर मोठ्या प्रमाणामध्ये गुन्हे दाखल आहेत. असा मोठ्या प्रमाणामध्ये राहुरी तालुक्याच्या जनतेला अपप्रचार करण्याचं काम झालं आणि जनतेने मात्र तुम्हाला सांगतो का तो अपप्रचार झाला त्याच्यावर विश्वास ठेवण्याचं काम केलं. आणि मग फक्त राहुरी तालुक्यामधून तुम्हाला सांगतो का 2009 साली 11,000 मतापेक्षा जास्त मतं काय मिळाले नाही.
ज्या दिवशी तुम्हाला सांगतो का विधानसभेचा राज्याचा निकाल लागत होता त्यावेळेला तुम्हाला सांगतो का सगळ्या मीडियाने पत्रकारांनी छापलं का आता कर्डिले साहेबाला 11,000 मतं मिळाले, त्यांचा पराभव झाला. आता सगळ्या महाराष्ट्रभर तुम्हाला सांगतो का होण्याचं काम झालं. परंतु नगर आणि पाथर्डी तालुक्यामध्ये ज्या वेळेला मताचा संख्या सुरू झाली त्यावेळेला इथलच्या लोकमतीचे 40,000चा मताचा लीड तोडून नगर आणि पाथर्डी मतदारसंघामध्ये तुम्हाला सांगतो का 8,000 आणि माझा राहुरी मतदारसंघामध्ये विजय होण्याचं काम झालं. आता मला ही गोष्ट माहिती होतं का आता आपल्याला विजय केला, आपल्याला आमदारकीची संधी दिली, परंतु दुर्दैव असं आपल्याला माहिती आहे का राज्यामध्ये देशामध्ये कुठल्याच प्रकारचा आपलं सरकार नव्हता, सत्ता नव्हती आणि कर्डिले साहेब नेमकं लोकांचे काय काम करू शकतो ही मला दाखवून देण्याची संधी मात्र मला प्राप्त झाली नाही. 2009 साली मी सगळ्या त्या ठिकाणी राहुरी नगर पाथर्डीच्या मतदारसंघातला एकच सांगितलं का मला एकदा राज्यामध्ये देशामध्ये भारतीय जनता पार्टीची सत्ता येऊ द्या, मग विकासाचं काय काम असतं आणि विकास कसा होत नाही त्याचा मी दाखवून देण्याचं काम नक्कीच राहुरीकराला देण्याचं काम करणार आहे. त्याच वेळेला तुम्हाला सांगतो का राहुरी तालुक्याचा कारखाना असेल किंवा असणारा तुमचा निळवंडे धरणाचा प्रश्न असेल आणि असणारे तुम्हाला सांगतो का रस्त्याचे प्रश्न असेल, जलसंधारण खात्याचे असणारे बंधाऱ्याचे प्रश्न असतील, ते मात्र राज्यामध्ये देशामध्ये सरकार आल्यानंतर सत्ता आल्यानंतर 100% पूर्ण करण्याचं काम मी करणार आहे. योगायोग तुम सर्वांच्या कृपा आशीर्वादाने राज्यात सरकार आलं, देशात सत्ता आली. त्यावेळेला राहुरी तालुक्याच्या जनतेला असं वाटलं होतं का आता राज्यामध्ये सत्ता येऊन 3-4 वर्ष झालेत आणि कर्डिले साहेबांनी तर जाहीरपणे सांगितलं होतं का निळवंडे धरणाचं पाणी तुमच्या शेतकऱ्याच्या शेतीमध्ये आणण्याचं काम या राज्याच्या सरकारकडून करण्याचा प्रयत्न 100% त्याच्यामध्ये करण्याचं काम केलं जाईल. त्याचं कारण आपण पाहतो का आता हे धरण होऊन जवळजवळ 44 वर्ष झाले आणि 44 वर्ष झाल्यामुळे आज आपण पाहतो का निळवंडे धरणाचे जेवढे जेवढे शेतकरी असतील, लाभधारक असतील, त्यांचा मात्र कुठल्याच प्रकारचा विश्वास मात्र अजिबात राहिलेला नाही. परंतु आज महाजन साहेब तुमच्या हस्ते हा कालव्याचा शुभारंभ होतोय, त्यावेळेला लोकांनी सांगितलं का महाजन साहेबांनी एखाद्या गोष्टीचा जर शब्द दिला तर आतापर्यंत ह्या 5 वर्षाच्या कार्यकाळामध्ये पूर्ण करण्याचं काम 100% आपण करण्याचं काम केलंय. म्हणून मी आपल्याला सांगतो का आता महाजन साहेब आपल्या हस्ते आपल्या भूमिपूजन झालंय, कामाला आजपासून आपली सुरुवात झाली. आता राज्यामध्ये विशेष करून तुमच्या कामाच्या बाबतीत आपल्याला माहिती आहे का मोठी ख्याती आहे.
कारण आता 40-44 वर्ष आपण पाहतो का आघाडीच्या सरकारने गाजर दाखवण्याचं काम केलं. आणि ज्या ज्या वेळेला तुम्हाला सांगतो का लोकसभा असू द्या विधानसभेच्या निवडणुका येतील त्या त्या वेळेला जसं आता अमोल भंडारीने सांगितलं का कुठंतरी भूमिपूजन करायचं, झेंडे लावायचा, मोठा कार्यक्रम घ्यायचा आणि 40 ते 44 वर्ष लोकांची खऱ्या अर्थाने दिशाभूल करण्याचं काम केलं. लोक सुद्धा एवढे मोठे संयमी होते का त्यांनी 44 वर्ष आघाडीच्या सरकारच्या नेते मंडळीला कधीच विचारण्याचं काम केलं नाही. परंतु भारतीय जनता पार्टीच्या शिवसेनेच्या सरकारवर राहुरीच नाही तर महाराष्ट्राच्या जनतेचा निश्चितपणे त्या ठिकाणी विश्वास आहे हे दाखवून देण्याचं काम 1995 राज्यामध्ये भारतीय जनता पार्टीचा शिवसेनेचं ज्या दिवशी सरकार आलं त्यावेळेला खऱ्या अर्थाने दाखवून देण्याचं काम निश्चितपणे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी केलं. आता भांगडाचारीच्या बाबतीत आपल्याला अमोलजींनी सांगितलं, हे कोणी शेतकऱ्याला विचारा काही वर हात करून का ते भांगडाचारीचं काम कोणाच्या सरकारच्या काळात झालंय. भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेच्या सरकारच्या काळामध्ये हे खऱ्या अर्थाने तुम्हाला सांगतो का भांगडाचारीचं काम झालंय. आणि महाराष्ट्र टँकर मुक्तीचं ज्या वेळेला धोरण घेतलं होतं त्यावेळेला तुम्हाला सांगतो का कुरणवाडीच्या 19 गाव असन, 12 गाव नांदूरची योजना असन, मुसळवाडीची योजना असन, ते सुद्धा पिण्याचा पाण्याचा प्रश्न आपल्याला माहिती आहे का युतीच्या सरकारच्या काळामध्ये होण्याचं काम झालंय. पाथर्डी तालुक्याचं तुम्हाला सांगतो का वांबोरी चारीचं जे काय आपल्या पहिल्या टप्प्याचं काम झालंय ते सुद्धा आघाडीच्या सरकारने 40-40 वर्ष तुम्हाला सांगतो का नादी लावण्याचं काम केलं. परंतु 1995 भारतीय जनता पार्टी शिवसेनेचं ज्या दिवशी सरकार आलं त्याच दिवशी कैलासवासी गोपीनाथरावजी मुंडे साहेबांनी नारळ फोडण्याचं काम केलं. त्यावेळेला सुद्धा अशाच पद्धतीचा समज गैरसमज शेतकऱ्यांमध्ये होत होता. आता निवडणुका डोळ्यासमोर आल्या म्हणून मुंडे साहेबांनी नारळ फोडला आणि कुठंतरी पाणी मिळण्याचं आश्वासन देण्याचं काम केलं. परंतु प्रत्यक्षात 5 वर्षामध्ये तुम्हाला सांगतो का वांबोरी दुसऱ्या टप्प्याचा प्रश्न सुद्धा भारतीय जनता पार्टीच्या शिवसेनेच्या सरकारच्या काळामध्ये होण्याचं काम झालेलं आहे. म्हणून आज सुद्धा लोकांना एवढी खात्री आहे, ठराविक काही विरोधक मंडळी जर कदाचित जर सोडले तर पूर्ण तुम्हाला सांगतो का राहुरी तालुका आणि पाथर्डी तालुक्याच्या जनतेचा एक विश्वास आहे. आणि विशेष करून तुम्हाला सांगतो का आपण महाजन साहेब म्हणून तुम्हाला सांगतो का जनतेचा का एवढा मोठा विश्वास आहे का ज्याच्या गोष्टीमध्ये त्या ठिकाणी लक्ष घातलंय ते आतापर्यंत राजकीय नाही राजकीय असो तुम्हाला सांगतो का विकासाचा प्रश्न असू द्या ते सोडवण्याचं काम तुम्ही करण्याचं काम केलंय. आपण पाहतो का अनेक वेळेला अण्णा हजारे सारख्या साहेबांनी उपोषण केलं, परंतु ज्या ज्या वेळेला तुम्हाला सांगतो का उपोषणाचं बसण्याचं काम हजारे साहेबांनी केलं त्याच्या वेळेला तुम्हाला सांगतो का महाजन साहेब येऊन मध्यस्थी करून तो मार्ग काढण्याचं काम केलं. काल तुम्ही टीव्हीवर पाहिलं असेल का एवढा मोठा नाशिकमध्ये जो काय मोर्चा मुंबईपर्यंत पोहोचण्याचं काम ज्या वेळेला होत होतं त्यावेळेला महाराष्ट्राचं असं सगळ्यांचं लक्ष लागलं होतं का आता हा मोर्चा थांबणार नाही, हा आपला महाराष्ट्राच्या विधानसभेवर जाऊन धडकण्याचं काम होईल. परंतु राज्याच्या मुख्यमंत्र्याबरोबर चर्चा केली, निर्णय केला आणि तिथं तो उपोषण सोडण्याचा निर्णय घेतला. म्हणून आता तुम्ही आतापर्यंत जशा ज्या पद्धतीने काम केलंय, आता खातं तुमच्याकडेच आहे आणि सगळ्या राहुरी तालुक्याच्या पाथर्डी तालुक्याच्या लक्ष तुमच्याकडेच लागलंय. तुम्हाला एकच विनंती करतो का आता आपण काम सुरू केलंय, हेडपर्यंत जाऊ सर आता मात्र कुठल्याही प्रकारचं काम थांबणार नाही, याचा आश्वासन देण्याचं काम तुम्हाला सांगतो का आमच्या राहुरीकराच्या जनतेला देण्याचं काम करावं लागेल. आता हेड पासून आपण का सुरू केलं, टेल पासून आपण का सुरू केलं, कशाचं माळ केलं, केवळ तुम्हाला सांगतो का राष्ट्रवादीच्याच नेते मंडळींनी अकोला तालुक्यामध्ये हेडचं काम अडवण्याचं काम केलंय. तुम्हाला या कार्यक्रमाच्या निमित्ताने जाहीरपणे सांगतो का आता उद्या लोकसभेकडे तुमच्या राष्ट्रवादी आघाडीच्या सरकार प्रचारासाठी येतील, एकदा त्यांनी त्या ठिकाणी जे काही निळवंडे धरणाचं काम अडवलंय त्यांना आता गावबंदीचं धोरण आपल्याला सगळ्याला राबावं लागेल, तरच आपल्याला मी सांगतो का हा प्रश्न 100% मार्गी लागण्याचं काम होईल आणि ती भूमिका बजावण्याचं काम आपल्या राहुरी आणि अकोला सर्व जिल्ह्यातल्या शेतकऱ्याला ही भूमिका बजावण्याचं काम करावं लागणार आहे. काही मंडळी आपण पाहतो का रास्ता रोको आंदोलन करण्याचं काम करतात, त्यांना मी सांगितलं का तुम्ही जर रस्त्यावर येण्यापेक्षा तिकडं अकोल्यामध्ये जाऊन अकोल्याच्या नेत्यावर तुम्ही त्या ठिकाणी आंदोलन करण्याचं काम तुम्ही तिथं करा, मग खरं तुम्हाला शेतकऱ्याचा कुठंतरी तुम्ही कळवळे आता आमच्या लक्षामध्ये येण्याचं काम निश्चितपणे त्या ठिकाणी होण्याचं काम होणार आहे. म्हणून मी आपल्याला सांगतो का आता 44 वर्ष त्यांनी गाजर दाखवलंय, एकदा 5 वर्ष तर आम्हाला गाजर दाखवायची संधी द्या. 44 वर्ष तुम्ही त्या ठिकाणी गाजर दाखवलं, लोकांची फसवणूक करण्याचं काम केलं. म्हणून मी आपल्याला सांगतो का आता महाजन साहेब आणि पालकमंत्र्याच्या उपस्थितीमध्ये हा शुभारंभ होतोय.
अध्यक्षपदावरून बोलताना पालकमंत्री राम शिंदे म्हणाले की निळवंडे धरणाचं काम होण्यासाठी 50 वर्ष लागली आहेत. 3 पिढ्यांचं नुकसान झालंय. पूर्वीच्या सत्ताधाऱ्यांनी 30 ते 40 वर्ष जे खरकट केलं ते कायद्याचं काम आम्ही करत आहोत. निळवंडे धरणाचे काम बंद पडू देणार नाही. कामामध्ये आडवे येणाऱ्यांवरती कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशारा त्यांनी दिला.
व्हिडिओ कॉन्फरन्सिंग चालू आहे. आपला कार्यक्रम नियोजित ठरल्यामुळे आम्ही त्या व्हिडिओ कॉन्फरन्सिंगला जाऊ शकलो नाही. प्रत्येक शेतकऱ्याला वर्षाला 6,000 रुपये खात्यावर.
500 रुपये महिन्याला. लोक म्हणले कमी झाले. अरे तुम्हाला 70 वर्ष जमलं का? कमी का व्हायना पण दिलं ना. ही हिंमत आणि दानत पाहिजे ना. उज्ज्वला गॅस, सौभाग्य योजना, किती नॅशनल हायवे, किती कार्यक्रम सांगावा, किती विषय सांगावा, एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये विषय आहे. त्यामुळे फार काही वेगळ्या दिशेने भाषण माझी नेण्याची इच्छा नाही. परंतु मी बंधूंना तुम्हाला या निमित्ताने सांगतो आणि 22 गावातल्या लोकांना विश्वास देऊ इच्छितो. महाजन साहेब तर आपल्या पाठीशी खंबीरपणाने आहेतच, परंतु निळवंडे धरणाचा प्रश्न समूळ आपण हा संपुष्टात आणण्याच्या दृष्टिकोनातून ठोस पावलं उचलण्याच्या संदर्भामध्ये आपण.
जलयुक्त या जलसंधारणाच्या कार्यक्रमात राज्यामध्ये जिल्ह्याचा प्रथम क्रमांक असल्यामुळे जलसंपदा मंत्री गिरीश महाजन आणि पालकमंत्री राम शिंदे यांचा आमदार कर्डिले यांच्या हस्ते सत्कार करण्यात आलाय. तर 24 फेब्रुवारीपासून सुरू होणाऱ्या किसान सामान्य योजनेअंतर्गत गावामधील लाभार्थी भानुदास तांबे, कैलास वेलकर, नानासाहेब मुसमाडे, संपत लांबे, गणेश कुलकर्णी यांचा प्रातिनिधिक स्वरूपामध्ये यावेळी सत्कार करण्यात आलाय. निळवंडे धरण कामाची तांत्रिक माहिती इंजिनियर श्रीमती अहिरराव यांनी दिली आहे. यावेळी गणेगावचे सरपंच अमोल भनगडे, शिर्डी संस्थानचे उपाध्यक्ष चंद्रशेखर कदम, भाजप जिल्हाध्यक्ष भानुदास बेरड, खासदार दिलीप गांधी आदींची भाषणं झाली आहेत. याप्रसंगी महिपती महाराज ट्रस्टचे अध्यक्ष रावसाहेब साबळे, बाळकृष्ण वाणकर, नानासाहेब गागरे, सुभाष वराळे, अण्णासाहेब शेटे, शहाजी जाधव, डॉक्टर तनपुरे कारखान्याचे संचालक नामदेव ढोकणे, सुभाष गायकवाड, ॲडव्होकेट सदाशिव थोरात, सर्जेराव घोडके, पाटबंधाऱ्याचे अधिकारी आमदार कर्डिले, मित्रमंडळाचे गणेश खैरे, आतिक बागवान, बिलाल शेख यांच्यासह हजारो नागरिक इथे उपस्थित होते. मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.